चंपाषष्ठीला कुलस्वामी खंडोबारायांसाठी तळी भंडारा केला जातो. ज्या कुटुंबात कुलस्वामी खंडोबांचे कुलाचार पाळले जातात त्या प्रत्येक कुटुंबात तळी भंडारा हमखास होतोच. तळी भंडारा हा कुळाचारातील एक प्रमुख भाग आहे. प्रत्येक अमावस्या आणि पौर्णिमेच्या दिवशी सुद्धा देवघरासमोर तळी भंडारा करण्याची प्रथा अनेक घरांमध्ये आहे. पण योग्य प्रकारे शास्त्रशुद्ध पद्धतीने तळी कशी भरावी, शास्त्रामध्ये तळी भरण्याबद्दल काय सांगितलंय, तळी का भरली जाते, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला हवी असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, दोन प्रकारे तळी भरण्याचा विधी केला जातो. एक तर तळी खंडोबाच्या मंदिरातही भरली जाते आणि दुसरं म्हणजे घरामध्येही भरली जाते. आपण दोन्ही प्रकारांबद्दल जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तळी भरण्याची प्रथा तुमच्याकडेही आहे का ते आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तसंच आम्ही जी माहिती सांगतोय त्यापेक्षा तुमच्याकडे वेगळं काय केलं जातं ते सुद्धा नक्की सांगा. मणी आणि मल्ल या दैत्यांचा संहार केल्यानंतर ऋषीमुनींनी आनंदाने मल्हारी मार्तंडाचा जय जयकार केला. त्याचंच तळी भंडारा हे प्रतीक आहे. तळी भंडारा विधी जेजुरीच्या मंदिरातही केला जातो. जेजुरी मंदिरात भांडारगृह, बारद्वारी किंवा पितळी कासव यावर तळी भंडारा विधी केला जातो. घरातील देवासमोरही विधी केला जातो. मंदिरात केला जाणारा तळी भंडाऱ्याचा विधी आणि देवघरामध्ये आपल्या घरामध्ये केला जाणारा तळी भंडाऱ्याचा विधी यामध्ये थोडा फरक असतो. तोही काय आहे ते समजून घेऊ. देवाजवळ आल्यानंतर आपली सर्व सुखदुःख उधळून देवाकडे आनंद मागितला जातो. खोबऱ्याचे तुकडे आणि भंडारा उधळला जातो. खोबऱ्याचे तुकडे उधळण्यामागे अनेक कारणं आहेत. एक कारण म्हणजे या माध्यमातून आपला वंश खोबऱ्याच्या तुकड्यासारखा अर्थात कुटक्यासारखा एकास दोन, दोनास चार असा वाढो ही सदिच्छा व्यक्त केली जाते. आणि दुसरं कारण म्हणजे पूर्वी सोन्याच्या मोहरा भंडाऱ्यासह उधळल्या जात असत. कालौघात मोहरा उधळणं शक्य नाही म्हणून खोबरं उधळलं जातं. सोन्याच्या मोहरा किंवा खोबरं यापेक्षाही श्रद्धेने केलेला विधी महत्त्वाचा. अंतःकरणापासून दिलेली हाक देवापर्यंत पोहोचते. आता जर तुम्हाला तुमच्या घरीच तळी भंडारा करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला साहित्य काय काय लागणार आहे, तर कुळातील खंडेरायाचे देवाचे टाक, विड्याची पानं, सुपारी, खोबऱ्याची वाटी, तांब्याचा कलश, तांब्याचं ताम्हण, भंडारा अर्थात हळद, कुटुंबातील सदस्यांसाठी टोपी आणि बसायला आसन, तसंच दिवा आणि उदबत्ती. तळी भरणं हा कुटुंबातील एक कुळाचाराचा भाग आहे, त्यामुळे कुटुंबातील प्रत्येक सदस्याचा यात सहभाग असणं आवश्यक आहे. तळी भरण्यासाठी जमिनीवर बसतात, अर्थात खाली आसन टाकून मग त्यावर बसतात.
त्यानंतर तांब्याच्या कलशामध्ये पाणी भरून त्यात 5 विड्याची पानं लावली जातात. त्यावर खोबऱ्याची वाटी ठेवावी. तामणामध्ये हा कलश, विड्याची पानं, सुपारी, देवाचे टाक आणि भंडारा ठेवावा. कुटुंबातील सदस्यांनी डोक्यावर टोपी नक्की घालावी आणि तळी भरण्यास सुरुवात करावी. 3, 5, 7 अशा विषम संख्येमध्ये पुरुष मंडळी एकत्र येऊन सदानंदाचा येळकोट असा जयघोष करत ताम्हण उचलतात. त्यानंतर पानाचा विडा ठेवून किंवा काही कुटुंबामध्ये डोक्यावरची टोपी किंवा एखादा रुमाल किंवा वस्त्रभूमीवर टाकून त्यावर ताम्हण ठेवलं जातं. एक विडा देवासमोर ठेवला जातो आणि तळी उचलणाऱ्या प्रत्येक व्यक्तीपुढे एक एक विडा ठेवतात. देवाला भंडारा वाहून प्रत्येक व्यक्तीच्या कपाळी भंडारा लावल्यानंतर पुन्हा एकदा सदानंदाचा येळकोट असा जयघोष करत ताम्हण उचलतात. शेवटी तळीचे ताम्हण मस्तकी लावतात. आता तळी भंडाऱ्याचा हा जो विधी आहे तो विधी शास्त्रामध्ये कशा प्रकारे सांगितला आहे तर नीट ऐका. स्वच्छ विस्तीर्ण पात्र असावे, त्यामाजी अष्टदळ काढावे, भंडारे पुरित करावे, मध्ये कलश स्थापिजे, नागवेली दळे करून कलश सुशोभित करावा जाण, कलशात पूर्ण पात्र नारळ ठेवून तळिकेचे पूजन करावे, मुष्टी भंडारा आत ठेवावा, आप्तपरकीय समुदाय मेळवावा, येळकोट नामाचा उच्चार करावा, एकावच्छेदे करोनिया. तळी उचलून आधार पात्रावर ठेविजे, मग भंडारा सर्वांस लाविजे, प्रसाद सर्वांसी वाटिजे, अत्यादरे करोनिया. तळी भरावयाचे समयी दीपिका करी असावी, मग तळी पुन्हा उचलावी, मस्तकी धारण कीजे. या प्रकारे शास्त्रामध्ये तळीच्या विधीचं वर्णन आलेलं आहे आणि तेच वर्णन मी तुम्हाला आपल्या भाषेमध्ये सुरुवातीला सांगितलं की काय काय साहित्य लागणार आहे आणि काय काय गोष्टी करायच्या आहेत. पण तळी भरताना फक्त खंडेरायाचा जयघोषच करायचा नाही, तर आणखीनही काही गोष्टी म्हणायच्या असतात. त्या आता बघूया की तळी भरताना खंडेरायाचा जयघोष कशा प्रकारे करायचा आणि काय काय म्हणायचं आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, हर हर महादेव, चिंतामणी मोरया, आनंदीचा उदे उदे, भैरोबाचा चांगभल, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार, आगडधूम नगारा, सोन्याची जेजुरी, देव आले जेजुरा, निळा घोडा, पायात तोडा, कमरी करगोटा, बेंबी हिरा, मस्तकी तुरा, अंगावर शाल सदा हिलाल, आरती करी म्हाळसा सुंदरी, देवा ओवाळी नाना परी, खोबऱ्याचा कुटका भंडाराचा भडका, अडकेल ते भडकेल भडकेल तो भंडार, बोल बोल हजारी वाघ्या मुरळी, खंडोबा भगत प्रणाम प्रणाम, बोल अहंकारा सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
आता मंडळी, या सगळ्या विधीमध्ये किंवा हे सगळं जे म्हणायचं आहे त्या सगळ्यामध्ये ना तुमच्या गावानुसार थोडाफार बदल असूच शकतो. तळी भरण्याच्या पद्धतीत सुद्धा कुळाचाराप्रमाणे काही गोष्टी वेगवेगळ्या केल्या जातात. तर गाव, तुमचं कुळ याप्रमाणे जो काही बदल असेल तो मात्र तुम्ही तेवढा करून घ्यावा. पण सर्वसाधारणपणे तळी भरण्याची ही पद्धत आहे जी शास्त्रामध्ये सांगितलेली आहे, ती मी तुम्हाला इथे सांगितली. यंदा म्हणजेच 2023 मध्ये 18 डिसेंबरला चंपाषष्ठी असणार आहे आणि याच दिवशी खंडोबाचा षड्रात्र उत्सवाची समाप्ती सुद्धा होणार आहे. चंपाषष्ठीच्या दिवशी अनेक कुटुंबात वेगवेगळ्या कुलाचारांचं पालन केलं जातं. ज्यांचं कुलदैवत खंडोबा आहे त्यांच्या घरी खास करून या दिवशी खूप वेगवेगळ्या गोष्टी, प्रथा, परंपरा पाहायला मिळतात. तर मंडळी, तुमचंही कुलदैवत खंडोबा असेल आणि तुमच्या घरी चंपाषष्ठीला काय काय केलं जातं ते तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे कुठल्या भागात कशी पद्धत आहे हे आपल्या सगळ्या ऐकणाऱ्यांना, पाहणाऱ्यांनाही कळेल आणि आम्हालाही कळेल. त्याचबरोबर जर चंपाषष्ठीला तुमच्याही घरी तळी भरत असतील तर ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगा. तळी भरण्यामध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी घेता तेही कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, खंडेरायाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये येळकोट येळकोट जय मल्हार लिहायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.